दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update 9 August 2024 सकाळची स्थिती. उजनी धरणातून सध्या 10,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जातं आहे. काल 20,000 क्युसेकचा विसर्ग होता, मात्र काल सायंकाळपासून पुन्हा 10,000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. कारण उजनीमध्ये येणारी आवक ही आता केवळ 12,000 क्युसेक इतकी राहिलेली आहे आणि धरणातला एकूण पाणीसाठा जो आहे तो 119.62 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 55.96 TMC इतकं आहे आणि धरण हे 104.46% इतकं भरलेलं आहे. तर म्हणजे वधारत आहे आता. काल सायंकाळी 104.24% होतं, ते आता 104.46%, कारण उजनीतनं पाणी सोडण्याची प्रक्रिया कमी करण्यात आलेली आहे, कारण आवकसुद्धा मंदावलेली आहे. दरम्यान उजनी धरणावर काल 1 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. एकूण 298 मिलीमीटर पाऊस या पावसाळा हंगामात झाला आहे. उजनीतून सध्या सिनामाडा, दहिगाव, भीमासीना जोड कालवा, मुख्य कालवा, पॉवर हाऊस, वीज निर्मिती याकरताही पाणी सोडलं जात आहे. दरम्यान वरील धरणांमधून जे पाणी सोडलं जात आहे त्यात केवळ आता घोड धरण, घोड उपखोऱ्यातलं जे घोड धरण आहे यातूनच फक्त पाणी सोडलं जात आहे, ते आहे 4132 क्युसेकनी. आणि याचबरोबर कळमोडीमधनं किरकोळ 265 क्युसेकचा विसर्ग आहे, वडिवळेमधनं 628, आंध्रामधनं 370, तर कासाई साईमधनं 138 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. दरम्यान नीरा नदीवरील वीर धरणामधूनही पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्यातून 5887 क्युसेक विसर्ग ज्या पात्रामध्ये सोडला जात आहे. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया कमी केल्यानंतर आता भीमा नदीचा विसर्गही कमी होऊ लागला आहे. संगमपाशी भीमा नदी 14,775 क्युसेकने वाहतीये, तर पंढरपूरमध्ये भीमेचा विसर्ग हा 20,276 क्युसेक इतका झालेला आहे. भीमा खोऱ्यामधील धरणांवर जो पाऊस झाला आहे तो पिंपळगाव जोगेर 12 मिलीमीटर पाऊस झाला आहे, माणिकडोहर 9 मिलीमीटर, चिलेवाडीवर 12 मिलीमीटर पावसाची नोंद आहे, कलमोडीवर 6, वडिवळीवर 10, टेमघरवर 15, वरसगाववर 8, पानशेतवर 6, याचबरोबर निरा खोऱ्यातल्या गुंजवणीवर 3, निरा देवघरवर 10, भाटघरवर 4, वीरवर 1, तर उजनी धरणावरही 1 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान वरील धरणांची जी स्थिती आहे, टक्केवारी आहे, ती आपण पाहूया. पिंपळगाव जोगे धरण 24.85% भरले आहे, माणिकडोह 49.28, येडगाव 86.10, वडज 69.95, डिंभे 92.26, घोड 78.61, विसापूर 65.21, चिलेवाडी 77.91, कलमोडी 100%, चासकमान 97.33, भामा आसखेड 96.27, वडिवळे 96%, आंध्रा 100%, पवना 96.36, कासारसाई 89.23, मुळशी 90.23, टेमघर 100%, वरसगाव 93, पानशेत 94.11, खडकवासला 87.85, निरा खोऱ्यातल्या गुंजवणी 92.29, निरा देवघर 92.11, भाटघर 100%, वीर 98.93, नाझरे 87.79 आणि उजनी 104.46% इतकं भरलेलं आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा 2700 क्युसेक्सचा आहे, तर दौंडची आवक ही 12,000 क्युसेक इतकी आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.